आहे. तर तुम्हाला समोर दिसत आहे एक नकाशा. कसला नकाशा आहे? भारताचा.
भारत.
हा, आणि वेगवेगळ्या रंगाने रंगवलेलं आहे. काय रंगवलेलं आहे?
राज्य.
Very good. काय रंगवलेलं आहे ते?
राज्य.
राज्य. बघा, मग तुम्ही आता शिकला कोणत्या राज्याचं नाव काय आणि कोणत्या राज्याची राजधानी कोणती आहे, शिकलात की नाही? येत आहे ना सगळ्यांना? मग त्याच्यावरची ऍक्टिव्हिटी आपण घेणार आहोत. बघा, इकडे काय दिसतंय का रे तुम्हाला?
हो.
बघा, तीन ठिकाणी फ्लॅग दिसत आहेत, झेंडे. बघा, छोटे छोटे झेंडे लावलेले आहेत आणि त्याच्यावर काही लिहिलेलं आहे. हं? कोणकोणत्या रंगात लिहिलं आहे? निळ्या आणि लाल.
निळा आणि लाल.
लाल. बघा, एखाद्या निळ्या रंगातला वाच बरं झेंडा. दिव्या.
राजस्थान.
राजस्थान. काय आहे?
राज्य.
राज्य. राजस्थानची राजधानी कोणती आहे मग?
जयपूर.
जयपूर. Very good. Jaipur आहे का तिथे लिहिलेलं? कोणत्या रंगात आहे?
हो. लाल.
लाल. लाल. बघा, तर मग निळ्या रंगात जे लिहिले आहे ते राज्य आहेत आणि लाल रंगात जे लिहिले आहेत ते राजधानी आहेत. तर तुम्हाला काय करायचं या ऍक्टिव्हिटीमध्ये? आता तुम्हाला या नकाशात जो हे कार्ड बनवलेलं आहे, नकाशा काढला आहे, त्या नकाशात तुम्हाला राज्य शोधायचंय. समजा हे राज्य कोणतं आहे, तर हे हिमाचल प्रदेश आहे. हिमाचल प्रदेशाची राजधानी कोणती आहे?
सिमला.
सिमला. मग हिमाचल प्रदेशाचा फ्लॅग निळ्या रंगाचा आणि त्याची राजधानी कोणत्या रंगात लिहिलेली असेल इकडे?
लाल.
लाल. ते दोन्ही फ्लॅग तुम्ही त्या राज्यात उचलून ठेवणार आहे. चला, पहिला राज्य आपण घेतलंच होतं हिमाचल प्रदेश. कोण दाखवतो हिमाचल प्रदेश आहे याच्यामध्ये? तू दाखवते? चल शाबास, ये. फ्लॅग शोध हिमाचल प्रदेशाचा. Very good. त्याची राजधानी?
सिमला.
Very good. दिव्यासाठी टाळ्या. शाबास. आता पंजाब कोण दाखवतं?
मी.
ये आर्यन पंजाब दाखवतो. पंजाबचं राज्य शोध कुठे? फ्लॅग. Very good. कोणत्या रंगात रंगवलंय बघा. हा ठेव. बरोबर आहे का रे आर्यनने ठेवलेलं? त्याची राजधानी, पंजाबची राजधानी कोणती सांग ना.
चंदीगड.
Very good. Uttarakhand कोण दाखवतं? ये. व्हेरी गुड. ये बरं पटकन. उत्तराखंडची राजधानी कोणती आहे मग?
डेहराडून.
डेहराडून. बरोबर आहे का रे?
हो.
बाकीच्यांनी? शाबास. आता पुढचं राज्य केरळ कोण दाखवतं?
मी.
चल, राज्य आणि राजधानी दोन्ही दाखव. हं. केरळची राजधानी कोणती आहे? तिरुअनंतपुरम. कोणती आहे?
तिरुवनंतपुरम.
कसली राजधानी आहे?
केरळ.
हा, लक्षात राहू द्या. बघा, केरळ हे राज्य बघा नकाशात पूर्ण भारताच्या दक्षिणेकडे आहे. हे पण लक्ष ठेवायचं. नुसतं राज्य आणि राजधानीच नाही, परंतु कोणतं राज्य भारत बघा आता ही दिशादर्शक दिसलं हे नकाशाचं, वर वरची दिशा ही उत्तर असते, खालची दिशा ही दक्षिण असते नकाशात बरं का.
हो.
आणि तिकडची बघा पश्चिम आहे, ही पूर्व आहे. म्हणजेच केरळ हे भारताच्या कोणत्या दिशेला आहे? दक्षिण दिशेला.
दक्षिण.
तरी पूर्वेला कोणतं राज्य आहे, पश्चिमेला राज्य कोणतं आहे? तसेच केरळ लहान राज्य आहे, गोवा छोटं राज्य आहे, मोठं राज्य कोणतं आहे? महाराष्ट्र मोठं राज्य आहे. बघा आपले सगळे राज्य झाले आहेत. आता किती राज्य आहेत आपल्या भारतात?
एकोणतीस.
एकोणतीस. हा, आणि एकोणतीस राज्य आणि त्यांच्या राजधान्या तुम्ही सगळ्यांनी अगदी बरोबर लावल्या. त्याच्यासाठी सगळ्यांचे खूप खूप कौतुक.